लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत मतदार जनजागृती अभियान राबवण्यात आले. यामध्ये गावातील सर्व शासकीय कर्मचारी, आजी माजी सैनिक, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी बचत गट प्रतिनिधी, पोलीस पाटील यांची गावांमध्ये बैठक घेऊन गावातील सर्व मतदारांना मतदान करण्यासाठी ग्रामसेवक चटकरे मॅडम यांनी सांगितले. प्रभात फेरी, नवमतदारांचा व ज्येष्ठ मतदारांचा मेळावा, रन फॉर वोट असे विविध प्रकारच्या उपक्रमाच्या माध्यमातून गावांमध्ये जनजागृती करण्याचे काम सुरू असल्याची माहिती दिली. सर्व विद्यार्थ्यांना बचत गट प्रतिनिधी आशा मुले कोरे, राजश्री माळी कांबळे, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, लिपिक, शिपाई, शासकीय निमशासकीय कर्मचारी यांनी भाग घेऊन मतदार जनजागृती अभियान राबवले.